जय जिजाऊ मित्रांनो, आज आपण सोळा जून रोजी शिवनेरीवर आलेलो आहोत. हा शिवनेरीवरचा शेवटचा दरवाजा, अभेद्य दरवाजा. या दरवाजाचं नाव आहे कुलूप दरवाजा. इतिहासाच्या नोंदी घेतल्या तर आपल्याला लक्षात येईल, दिवस मावळल्यानंतर सर्व दरवाजे बंद व्हायचे. खालचा माणूस वर येणार नाही, वरचा माणूस खाली जाणार नाही. सुरक्षा व्यवस्था, नियम आणि व्यवस नियमावली याचं पालन केलं जायचं. कारण आता आपण आहोत तसे सुरक्षित त्या काळामध्ये नव्हतो आणि म्हणून नियम आणि शिस्त, प्रजेचं संरक्षण करणं ही त्या त्या राजाची जबाबदारी होती. छत्रपती शिवरायांनी घालून दिलेले सर्व नियम तंतोतंत पाळले जायचे. हाच तो अभेद्य असा प्रचंड मोठा किल्ला आहे, प्रचंड उंची आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्यकर्तृत्वाने, पदस्पर्शाने पुणीत झालेला हा महाराष्ट्र, हा शिवनेरी पाहत राहावं, दर्शन घेत राहावं, नतमस्तक व्हावं असा शिवनेरी. याच गडकिल्ल्यावरती, याच पवित्र किल्ल्यावरती राजमाता जिजाऊंना छत्रपती शिवराय, बाल शिवराय याच गडकिल्ल्यावरती जन्माला आले. महाराष्ट्राची अस्मिता, भारताची अस्मिता जपणारं दैवत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. हाच परिसर किती सुंदर आणि देखणा दिसतो पहा. म्हणून पुरोगामी महाराष्ट्र म्हटलं जातं, छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र म्हटलं जातं, राजमाता जिजाऊंचा महाराष्ट्र म्हटलं जातं, छत्रपती संभाजी महाराजांचा महाराष्ट्र म्हटलं जातं. छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की अंगावरती रोमांस उभा राहतो. प्रत्येक माणूस त्या माणसामध्ये स्फुरण चढतं, तो गडकिल्ला, तो महाराष्ट्र, हीच ती काळी आई. भरपूर सुपीकता याच महाराष्ट्राने माणसाला दिली. भारत देशाचा पोशिंदा म्हणून महाराष्ट्र उभा आहे, पुरोगामी विचाराचा म्हणून महाराष्ट्र उभा आहे, संत तुकाराम महाराजांच्या विचाराचा म्हणून महाराष्ट्र उभा आहे. आणि आज महाराष्ट्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची कारकीर्द झाली.
भारतीय संविधान यास भारत देशाला समर्पित केलं, त्या बाबासाहेबांचीही आठवण आम्हाला येते आहे. या पवित्र अशा गडकिल्ल्यास आम्ही अभिवादन करतो, नतमस्तक होतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. नमस्कार. रिपोर्टर भूमिपुत्र वाघ, महाराष्ट्र लोक विकास मंच.